संत तुकाराम महाराज बीज निमित्त जुने धुळे परिसरातून भव्य मिरवणूक. आज दिनांक 16 मार्च 2025 रोजी 4:30 वाजता जुने धुळे गल्ली नंबर 12 येथील दुर्गादेवी मंदिरापासून टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी मिरवणूक सर्व समाज बांधवांच्या वतीने काढण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुवैद्य पत्नी अल्पा अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपच्या नेत्या जयश्री अहिरराव, माजी महापौर चंदूबापू सोनार, प्राध्यापक शरद पाटील, रणजितराजे भोसले, शिवसेनेचे हिलाल माडी, माजी आमदार शरद पाटील, दैनिक श्रमराज्य संपादक अतुल पाटील, कमलाकर नाना पाटील, शरद बाबा बिरारी, प्राध्यापक भालचंद्र मोरे, ज्ञानेश्वर पाटील, मनोज मोरे, शिवाजी काकडे, शंकर पाटील, विलास पाटील, सुभाष पाटील, विकास पाटील, गौरव ठाकरे, सागर पाटील, गजानन मोरे, काकासाहेब अशोक नारायण मोरे, भरत मोरे, गोरख पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस भजनी, टाळ मृदुंगाच्या गजरात सदर भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली.
तुकाराम महाराज बीज निमित्त आज पालखी मिरवणूकचा कार्यक्रम आम्ही घेतला आहे. हा सतत 16 वर्षापासून कार्यक्रम चालला आहे आणि आता इथून आम्ही गुरुश्री समर्थपर्यंत ज्ञानेश्वर महाराज गल्लीच्या मंदिराकडनं असं वरून गांधी पुतळा मार्ग, आम्ही गोपालटी मार्ग, आम्ही याला गुरुश्री समर्थापर्यंत जाणार आणि तिथे तिचं हे करणार, सांगता करणार.
संत सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. आजच्या दिवशी दुर्गादेवीच्या मंदिराजवळ डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे यांच्या हस्ते पालखीचं पूजन होत रणजितराजे भोसले, प्राध्यापक शरद पाटील सर, कमलाकर नाना पाटील व इतर सर्व समाजातील मान्यवर व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी पालखीचं पूजन केलं आणि पालखी ही मार्गस्थ झालेली आहे. या ठिकाणाहून सुभाष गांधी पुतळ्यापर्यंत जाऊन गांधी पुतळ्यापासून सरळ आग्रा रोडने कराचीवाला खुंट मार्गे जुनी महानगरपालिका, झाशी राणी चौक मार्गे गुरु शिष्य स्मारकावर या पालखीची सांगता होणार आहे.